Kopargaon शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने आज शुक्रवारी सकाळपासून कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यांवरील जे अतिक्रमण आहे ते हटवण्याचे काम या ठिकाणी सुरू झालेले आहे. शेकडोंचा फौज फाटा घेऊन या ठिकाणी नगर परिषदेचे अधिकारी, पोलीस अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहे. कोपरगाव शहरातील बसस्थानकाच्या बाहेरील जे अतिक्रमण होतं ते काढण्यापासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. बरेचसे व्यावसायिक आणि व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने, ते टपरी असेल, शेड असेल, काल रात्री सर्व काढून घेतलेले आहे. परंतु जे उरलेले जे अतिक्रमण आहे ते काढण्याची कारवाई आता या ठिकाणी कोपरगाव नगर परिषद प्रशासनाच्या वतीने केली जाते आहे. आपण कोपरगाव बसस्थानकाच्या बाहेरची ही दृश्य पाहतोय. या ठिकाणी जे MSCBचे काही कर्मचारी आहेत, नगर परिषदेचे विद्युत विभागाचे कर्मचारी या ठिकाणी विद्युत पुरवठा या ठिकाणी खंडित करताना आपल्याला दिसत आहे. JCBच्या सहाय्याने या ठिकाणी 3 JCB आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. नागरिकांचा या ठिकाणी विरोध होतो, परंतु कोणताही अनुचित प्रकार यावेळी घडू नये यासाठीची खबरदारी पोलीस प्रशासन घेताना आपल्याला दिसत आहे. नगरपालिकेचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरामध्ये मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी ज्या पद्धतीने मार्किंग करण्यात आलेली होती, त्याचबरोबर नोटिसा देण्यात आल्या होत्या, मोठ्या प्रमाणात चर्चा होती आणि कोपरगाव शहरात ठिकठिकाणी हीच चर्चा होती की कधी ही कारवाई होणार, परंतु याला मुहूर्त आज मिळालेला आहे आणि आजपासून ही कारवाई जी आहे तर सुरू होते आहे. सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये मुख्य रस्त्यांवरील जे अतिक्रमण आहे ते काढण्याची कारवाई या ठिकाणी नगर परिषद प्रशासनाच्या वतीने केली जाते आहे. आता या ठिकाणी बसस्थानकाच्या बाहेरील जे अतिक्रमण आहे यापासून सुरुवात करण्यात आलेली आहे. शेकडो कर्मचाऱ्यांचा फौजफाटा घेऊन जे आहे तर अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं चित्र आपल्याला कोपरगाव शहरामध्ये या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी जे मेन रोड आहे लहान पुलापासून येवला नाक्यापर्यंत, त्याचबरोबर डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्मारकापासून त्या ठिकाणी साईबाबा कॉर्नर येथे हे मुख्य रस्ते, त्याचबरोबर मार्केट यार्डचा रोड, धारणगाव रोड, बैल बाजार रोड, त्याचबरोबर गांधीनगरचे जे रोड आहे, जे विद्यालयाचा तो रोड, या ठिकाणी हे सर्व मुख्य रस्ते यावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम या ठिकाणी आज सुरू होते आहे. पहिल्या टप्प्यातील हे अतिक्रमण काढल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये नेमकी ही कारवाई कुठे होणार या संदर्भात देखील आता काही दिवसांनी नगर परिषद स्पष्ट करणार आहे. परंतु आज ही सकाळपासूनच ही मोहीम या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर नगरपालिका प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल हे ॲक्शन मोडवर आल्याचं चित्र आज आपल्याला कोपरगाव शहरामध्ये पाहावयास मिळत आहे. कॅमेरा पर्सन जावेदसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.
कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया,
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, 24 तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.